प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा कोणता? पर्याय आहेत बीड, नांदेड, नाशिक, कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, नांदेड. म्हणजे बी हे आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 2, मुंबईचा परसबाग कोणत्या शहरास म्हणतात? पर्याय आहेत बीड, नांदेड, कोल्हापूर, नाशिक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नाशिक. जे डी हे आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 3, भारताची राजधानी कोणती? पर्याय आहेत दिल्ली, पटना, मुंबई, कोलकाता. तर याचं योग्य उत्तर आहे दिल्ली. म्हणजे ऑप्शन ए हे आपलं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते? पर्याय आहेत बंगाली वाघ, चारमुखी सिंह, बैल, गाय. तर याचं योग्य उत्तर आहे चारमुखी सिंह. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, भारताचे बोधवाक्य कोणते आहे? पर्याय आहेत जय हिंद, वंदे मातरम, जय जवान जय किसान, सत्यमेव जयते. तर याचं योग्य उत्तर आहे सत्यमेव जयते. म्हणजेच ऑप्शन डी हे आपलं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, भारताचे राष्ट्रगीत कोणते? पर्याय आहेत विजयी विश्व तिरंगा प्यारा, वंदे मातरम, जनगणमन, आमार सोनार बांगला. तर याचं योग्य उत्तर आहे जनगणमन. म्हणजेच ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय आहेत चाफा, लिली, गुलाब, कमळ. तर याचे योग्य उत्तर आहे कमळ. म्हणजेच पर्याय डी हे योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? पर्याय आहेत हरियाल, चिमणी, मोर, कबूतर.
तर याचं योग्य उत्तर आहे मोर, म्हणजेच ऑप्शन सी हे योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? पर्याय आहेत वाघ, सिंह, बैल, चित्ता. तर याचं योग्य उत्तर आहे वाघ, म्हणजेच पर्याय ए हे योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? येथे लक्षात असू द्या मित्रांनो, राष्ट्रगीत वेगळे आणि राष्ट्रीय गीत वेगळे. पर्याय आहेत हम होंगे कामयाब, वंदे मातरम, जनगण मन, विजयी विश्व तिरंगा. तर याचं योग्य उत्तर आहे वंदे मातरम हे आपलं राष्ट्रीय गीत आहे. नंतरचा प्रश्न म्हणजेच ऑप्शन बी हे योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, भारताची राष्ट्रभाषा कोणती आहे? पर्याय आहेत मराठी, इंग्रजी, तामिळ, हिंदी. तर याचं योग्य उत्तर आहे हिंदी. ही भाषा अधिकृत नाही पण तशी मानली जाते, म्हणून पर्याय डी हे आपलं योग्य उत्तर राहील. परीक्षेसाठी लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? पर्याय आहेत सफरचंद, डाळिंब, आंबा, अंगूर. तर याचं योग्य उत्तर आहे आंबा, म्हणजेच ऑप्शन सी हे बरोबर राहील. प्रश्न क्रमांक 13, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? पर्याय आहेत बास्केटबॉल, कबड्डी, क्रिकेट, हॉकी. तर याचं योग्य उत्तर आहे हॉकी, म्हणजेच डी हे योग्य उत्तर राहील. हॉकी हा खेळ अधिकृत नाही पण लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, भारताची राष्ट्रीय नदी कोणती? पर्याय आहेत गंगा, गोदावरी, यमुना, कावेरी. तर याचं योग्य उत्तर आहे गंगा, म्हणजेच पर्याय ए हे योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? पर्याय आहेत पिंपळ, आंबा, उंबर, वड. तर याचं योग्य उत्तर आहे वड, म्हणजेच पर्याय डी हे योग्य राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? पर्याय आहेत ऑक्टोपस, मगर, डॉल्फिन, अजगर.
तर याचं योग्य उत्तर आहे डॉल्फिन, म्हणजेच पर्याय सी हे योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, तिरंग्यातील चक्राचे नाव काय आहे? पर्याय आहे अशोक चक्र, सुबोध चक्र, गोल चक्र, निळे चक्र. तर याचे योग्य उत्तर आहे अशोक चक्र, म्हणजेच पर्याय ए हे योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, अशोक चक्रातील आऱ्यांची संख्या किती आहे? पर्याय आहे 34, 14, 24, 18. तर याचे योग्य उत्तर आहे 24, म्हणजे सी हे ऑप्शन योग्य आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, भारताचा स्वातंत्र्य दिन केव्हा असतो? पर्याय आहे 13 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 22 ऑगस्ट, 12 ऑगस्ट. तर याचे योग्य उत्तर आहे 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन असतो, म्हणजेच पर्याय बी हे योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, भारताचा प्रजासत्ताक दिन कधी असतो? पर्याय आहे 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 1 मे, 26 नोव्हेंबर. तर याचं योग्य उत्तर आहे 26 जानेवारी, म्हणजेच ए हे आपलं बरोबर उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी कोणता? मित्रांनो, हा प्रश्न लक्षात असू द्या, उपपरीक्षेसाठी अतिशय महत्वाचा प्रश्न असणार आहे हा. पर्याय आहेत कावळा, चिमणी, हरियाल, गरुड. तर याचं योग्य उत्तर आहे हरियाल, म्हणजेच ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? आपल्या महाराष्ट्राचा विचारलेला आहे. तर ऑप्शन आहेत चित्ता, शेकरू, हरिण, वाघ. तर याचं योग्य उत्तर आहे शेकरू, म्हणजेच पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल कोणते? पर्याय आहे शेवंती, चाफा, गुलाब, मोठा बोंडारा. तर याचं योग्य उत्तर आहे मोठा बोंडारा. अजून याला दुसरं पण नाव आहे, त्याला तामण म्हणतात, म्हणजेच ऑप्शन डी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्राचा राज्य वृक्ष कोणता आहे? पर्याय पिंपळ, आंबा, वड, उंबर.
तर याचे योग्य उत्तर आहे आंबा, म्हणजेच पर्याय बी हे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? पर्याय आहे मराठी, तेलुगू, हिंदी, गुजराती. तर याचे योग्य उत्तर आहे मराठी, म्हणजेच ऑप्शन ए हे आपलं योग्य असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? पर्याय आहेत दिल्ली, सुरत, मुंबई, नागपूर. तर याचे योग्य उत्तर आहे मुंबई, म्हणजेच ऑप्शन सी हे योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? नागपूर, पुणे, मुंबई, सातारा. तर याचे योग्य उत्तर आहे नागपूर. म्हणजे पर्याय ए हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? 36, 40, 32. तर याचे योग्य उत्तर असणार आहे 36, म्हणजे बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, वर्षातील एकूण दिवस किती असतात? 356, 356, 366, 365. हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, वर्षाचे एकूण आठवडे किती? पर्याय आहेत 37, 57, 66, 52. तर याचे योग्य उत्तर असणार आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 31, पृथ्वीवरील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? पर्याय 71%, 67%, 69%. तर याचे योग्य उत्तर आहे 71%, म्हणजे पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 32, पृथ्वीवरील जमिनीचे प्रमाण किती आहे? 29%, 71%, 53%, 54%. तर याचे योग्य उत्तर आहे 29%, म्हणजेच पर्याय ए हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 33, पृथ्वीचा उपग्रह कोणता?
सूर्य, बुध, चंद्र. तर याचं योग्य उत्तर आहे चंद्र. म्हणजेच पर्याय बी आपलं योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34. हे कोणत्या सणाला आवडतात? पर्याय आहेत गुढीपाडवा, मकर संक्रांत, ख्रिसमस. तर याचं योग्य संक्रांत म्हणजेच पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर असणार. प्रश्न क्रमांक 35. इंग्रजीतील उजवे वर्ष पर्याय आहे ख्रिसमस, रक्षाबंधन. तर याचं योग्य योग्य उत्तर असणार. 36. नाताळचा सण केव्हा असतो? पर्याय आहे 15 ऑगस्ट. तर याचं योग्य उत्तर आहे 25 डिसेंबर म्हणजेच पर्याय सी. प्रश्न क्रमांक 37. नागपंचमी, मकर संक्रांत, दसरा, ख्रिसमस. तर याचं योग्य उत्तर असणार आहे नंतरचे प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. नागपंचमी, मकर संक्रांत, दिवाळी. तर याचं योग्य उत्तर आहे रक्षाबंधन म्हणजेच पर्याय सी हे योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न सार्वजनिक गणेशोत्सव. बालगंधर्व तिलक, गोविंदराव तर याचं योग्य उत्तर आहे म्हणजेच पर्याय डी. आपलं योग्य शेतकऱ्याचा आवडता सण दसरा, गणपती, म्हणजेच पर्याय सी योग्य.
म्हणजेच पर्याय बी हे योग्य उत्तर असणार. नंतरचा प्रश्न, कोणत्या झाडाची पाने वाढतात? आंब्याची पाने, आपट्याची पाने, पिंपळाची पाने, वडाची पाने. म्हणजे पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न,
प्रश्न क्रमांक 45.
म्हणजे पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 48.
याचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 50.
Channel.